तुझा व्हिडिओ करायचा? हा, करायचा? काय करणार तू सांग मला. काय?
बंद पडला.
काय बंद पडला?
बंद पडला तो.
लॅपटॉप आहे तो. काय? लॅपटॉप बंद पडला?
बंद पडला.
होय. तू कुठे गेलेला आत्ता?
आता मी इथे गेला.
कुठं गेलेला?
आता मी इथे गेला.
इथं कुठं? हा.
इथे तुम्ही गेला. इथे तुम्ही गेला.
आणि दीदी कुठे गेली?
आम्ही दीदी इथे गेली गाडीत.
गाडीत गेली?
तुटा गाडी गेली.
होय. आणि मम्मी कुठे गेली?
आणि मम्मी गाडीत.
होय का?
आणि मम्मी तुटा गाडीत गेली.
होय. तू जेवलास का?
डोला.
काय जेवला?
भाजी, दूध दूध भात.
दुधू भात खाल्ला?
दूध भात.
किती खाल्ला दुधू बापू?
दूध घातो.
कसा खाल्लास दाखव मला.
गुटू गुटू खाल्ला.
गुत्तू गुत्तू खाल्लास? होय.
दूध भात गुटू गुटू खाल्ला.
गुत्तू गुत्तू खाल्लास. आता काय करतोयस तू? हा. का?
नका तुम्ही उठते नका.
हे कोणी भिंत कोणी खराब केली ही? ही? हा, दीदीने केली का तू केलीस? का केलीस? हा? काय केलीस? का केलीस भिंत खराब तेच विचारतोय. म्रिधान, तू गाणं म्हणून दाखव, गाणं म्हणून. छम छम नाचो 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 छम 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 गाओ रे, गुन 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 गाओ रे, छम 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 नाचो रे.
लावा.
हा. हा, अजून कोणतं गाणं येतं तुला?
तानी लावा.
तुला अजून कोणतं गाणं येतं ते?
तानी लावा तुटा बाबा.
गाणी याच्यात नाही लागत.
तानी लावा.
हा.
तानी.
काय ना?
तानी.
तानी म्हणजे?
तानी.
सानी, सारे ग म प होय. हो ना. मी म्हणतो सारे.
मला लावा.
नाही, तू म्हणून दाखव अगोदर.
ताला लावा.
तू म्हणून दाखव.
तानी लावा.
नाही नाही, तू म्हणून दाखव अगोदर.
लावा.
हं? आ, ऐकू को को आई, आई. नाही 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 नाही, सोड.
तानी ब प दा तानी ब.
सा रे
प
ग
ग
म प ध नि सा.
म प तानी ब प.
म ग रे सा. येतं की छान येते म्हणतात.
लावा.
काय दुसरं लाव?
लकडी की काठी लावा.
लकडी की काठी नाही लावत. अजून काय येतं तर म्हणतो? हं?
लकडी काठी लावा.
तसं नाही कर तसं.
लकडी काठी लावा.
सोड लागतो, सोड तिथनं सोड, पहिलं सोड, माझा हात दुखतोय. तू हात सोड. ऋतू ऐक, आ नाही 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 नाही, सोड, मी बोलणार नाही मग तुझ्या. अरे अरे सोड.
लकडी की काठी लावा.
गट्टी फू.
लकडी की काठी लावा.
टाटा करा सगळ्यांना, टाटा करा. अच्छा, टाटा करा.